ओय, सांगा.
हा. काय सांगू?
दादा सांग पाय नाही.
सांग. सगळा तर टाकला, तिच्या आईला फक्त मसालाच नाही टाकला. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला पाय वगैरे परू आणि ब्लॉगची सुरुवात करू आपण. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काय झाला पाय वगैरे परून इकडे जेवण पण शिजले. निकिता शेठचं जेवण आहे. हे बघा बाव आहे, बाव मच्छी कुठला आहे तर बघितला नाही, मीच राहिलो जेवाचा. आणि हे बघा आमच्या बाबू मोबाईलवर दिसेल फक्त बाबू आमच्या. चला मामाचे दादा मामाच्या तर गेला, याने हैराण आणलाय. हा चलो चलो कशी बोलता?
गेम चालू ठेवले. इकडे दे, तो नेऊ नको, कवर नाही त्याला.
मोबाईल पण नेत, मोबाईल पण मामाचे नेत. हा मामाचे रास मोबाईल आहे जा. साल्या तो पण माझा मोबाईल आहे. देखलं देखलं काय मार का आलाय का तुला? मम्मीला पण घेऊन जा मग. मम्मीचा तोंड काय र. चला जेवायला घेतो आणि याला घेऊन जातो. हा जेवायला घेतला तर मस्त जेवून घेतो आता. बोल बाई, काय कुठे कुठे चालला? अरे बाबू, अरे तुझ्या आईला टीव्ही तरी बघू दे. कुठे मामाशे पहिले औषध पिशीन का सांग. मामाशे गेल्यावर हा कुठे आहेत औषधा? औषधा कुठे आहेत? कुठे ये? हा घे औषधा घे, पहिले औषधा घे, औषधा घे जा. औषध नाही घेस? मम्मी नाही घ्यायचा मग औषध नाही घेस तर.
तुला नको? हा चाल्या, त्याला नको असला आणून देतो, असं नाही आणून देतो. काय आणलंस?
गुलगुले.
हे बघा, शेटने गुलगुले आणलेत. उपास आहे म्हणून आणलंस? हे बघा, बाबूला अजून मी नेला नाही. पिक्चर बघते ना, पिक्चर बघल्यावर नेईल त्याला. आता 15 मिनिटाला राहिला पिक्चर. बाई उठला, झोपणशी उठला तरी पण बोलते चल मामाचे. मला पण झोपायला ते पिक्चर मस्त होता. मोबाईल मोबाईल म्हणून सोरं नाही बाई, अजून मोबाईल घेतला का बॉम्ब ते. चला काय, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि निघालो आता बाबूला घेऊन. चलो चलो. ती गाई झाली बघा बाईला मामाचे जावाचे मामाचे. हा काय वजन लागत आणि आता घोटचा सर्जा पळाला लई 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 दिवसांशी, बरेच महिन्यांशी पळाला आहे, लई बेकार पळाला आहे घोटचा सर्जा आणि लाडू. चला चला, ही बॅग पण घे. काहीच फार्म हाऊस पाणी मारायला बॅग मशीन घेतली. चला, आणि आत्ताच मला कॉल आला होता शिवमबाईचा, आपला लाईव्ह बघत होता. लाईव्हला माझ्या नावाशी आज पण चालू आहे. जेव्हा मथुर मैदानात पलते ना, म्हणजे पला निघला ना का माझ्या नावाशी कमेंट यायच्या सुरू होतात. आणि युट्यूबला पण कमेंट या कमेंट आल्या, म्हणा सांगलाय का म्हणजे असं असं कोणतरी फेक अकाउंट अशी शिवा देते डायरेक्ट. यायला सल्ली काय लोक आहेत रे. मी नसते तो. आता तुम्ही शिवा उलट्या शिवा द्यायला गेलं तरी माझ्याच नावाची शिवा जातील त्या. काय बोलायचं आता आपण कुठच्या बाईला तर का वाईट नाही बघला. चला जाऊ, चला बाबूला शोरून येऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय काय बुरशी जाऊ ठीक आहे. कुठं पण नाही. हे बघा, बाबूला पाळणा दिसलं. बाजार आहे बोलतो बाजार तिच्या आईला. चला येशील तू? कोणाला घेऊन येशील? दादा मग आईला नाही आणणार? दादा का तुझं पैसे भरणार आहे? अरे बाबा, लराच्या नाही बाबू, बाबूचा टेन्शन आलू जात तू नेला रस हा का?
भीतीच नाही वाटत बाई.
भीती नाही वाटत तुला?
नाही.
चला मजा चला.
ओय.
हा.
सांगा.
काय सांगू?
दादा सांग पाय नाही.
सांग <laughs> हायला म्हणजे दादाला पण सांग. लय हुशार आहे झाला. हा?
आई बापा सांग.
हा चालेल, चल जाऊन सांगू लगेच आपण.
मामा पण सांगा.
हा. कोणाला घेऊन येशील? मामाला घेऊन येशील का आईला घेऊन येशील?
तुला घेईन.
मला घेऊन येशील? मी चाललो घरी आता लगेच.
हा.
मी घरी चाललो.
काय?
मी घरी चाललो.
आणि इथं बिया.
काला साला बोलायला ऐका घरशी निघल्यापासून बोलता नाही तो, गप्पच नाही राहिला. काय घेता बघ, ज्या आयला साल्याने फक्त मोबाईल घेतला ना पिशवी बोलतो तू घे बोलत <laughs> साल्या. पिशवी तू घेशील ना?
ना तू घे.
ना तू काय घेशील?
फोन घे.
फोन पण त्याने ठेव मग.
हा.
ते पिशवीन ठेव फोन. हा हा, मी पिशवी मी घेतोय.
नाही.
हा.
फोन, मला फोन पाहिजे.
<laughs>
चला. विचार.
अच्छा उठा चल. अरे काय केलता? हा काय आयला पहिलेची आठवण आली, बारका होता तेव्हाची आठवण आली. काय नाही आला टिप वाटतं काय रे? काही नाही ना बघू काय. अरे बाबा कलशी पण नाही त्याला टिप. चला काय करता? पोरांना चिडवता. चला भाई निघाला आमचा मामाच्या गावाला. चला बघा डॉगी झोपला. डॉगी लोटात भाजी टाकली खाला नाही म्हणजे. आला भाई मामाच्या गावाला. ते तुझा पार्टनर इकडे आहेत बोलतो बघ. हे. डोका खाला त्यांनी कालपासून. साल्यात तू आलास तिकडं, त्यांनी इकडं आमचा डोका खाला माहिती आहे. अरे ए पाळणं आलं पाळणं. चल बाय बाय. काय चलो निघालो. एका पोरीला अंडी दिली ना, अंडी गावठी आम्ही मम्मीसनी. चला चाललो आता फार्म हाऊस. सबस्क्रायबर चला बाय बाय. केतन भाईच्या वाड्यात आलोय. हे बघा गाडी लावली इथं मस्त की चकाचक करते आता. बघा पाईप आणि आपला पूर्ण सेटअप हे बघा, तर मस्त खोलतंय. चला चला आपली दुसरी वेळ गाडी धुवायची. बोला 250 करून 500 रुपये वसूल होते ना आज. 250 रुपये लागतात ना गाडी धुवायला. <laughs> गाईज, ही बघा गाडी चकाचक. चला आता सुकू द्या इथं गाडी, आपण जाऊ फार्म हाऊस धुवाला. काय झालो फार्म हाऊसला तर दिवाबत्ती करतोय. गाईज, इथं मस्त दाराना पाणी वगैरे शिपला, इथं जरा जरा पाणी शिपला. चला चाललो आता चिकन घ्यायला लागेल जेवायला. गाईज, आलो आता घरी. शेटला चिकन बनवून पण मला देवाचे आता नाही रे, याचा कुक मीच आहे आता. चला फ्रेश होतो आणि जास्त लगेच. गाईज, मस्त घरून लवकर आलो. रोहित शर्माची बॅटिंग बघायसाठी तसं आला, टीव्ही चालू केलं तर जाताना दिसला आउट होऊन. शे, रोहित शर्माची बॅटिंग बघायला मजा येते आणि आउट होऊन लवकर जाते, मजा नाही येत. चला चिकन बनवायला घेऊया लगेच. निकिता शेटला पण भूक लागली. Guys, हे बघा चिकन या सगळा घेतला मिक्सरमध्ये हे करायला. सगळा तर टाकला, तिच्या आईला फक्त मसालाच नाही टाकला.
मला मसाला नाही खावायचा.
डेंजर काम आहे.
मीठ टाकला.
नाही मीठ दे. टाक याच्यावर.
बघा हे. बस.
कांदा असं वाटतं नाही हर्षू पाका लागली यार का. बर बन का. गाईस, ते चिकन मॅरिनेट करस तर मटन पण आले. शर्तीवाला आलं, मटन घेऊन आलं बादर. आता मटन पण बनवायचं आहे मनाच. आता वाटतं मी कुकूच होईन असं म्हणा वाटतं ओरिजिनल. <laughs> शर्तीचा काय झाला रे मग? मटणाला कांदा कापत लावलाय तर भाई पण आला. अजून मटणाला टेस्टी करू का घेतील?
काय नको आहे ती साधी आपली रांधा ना बाबांच्या शिवाय कौशल.
दे शंभर बर्थडे बस झालं घे.
जवळ घ्या वर्षी.
गाईस, आता वाटण घेतलं, वाटण. यो गरम नाही ना होणार?
मग नाही होणार.
यो मग वेगळा नाही घेता हे नवीन माणसाला असं देता. चिकन टाकायचं येतं. चला, चिकन टाकू त्याला आता. गाईस, बघा आता कसा क्रंची सारखा दिसते, क्रंची. अंडा टाकलाय ना, अंडा, अंड्यामुळं ती टेस्टी आहे, टेस्ट जबरदस्त. इकडं मटण झाली पण या वर्षी अगोदरच शिटी 3-4 शिट्यान झाला मटण. थोड्या वेळाने टेस्ट बघू त्याची पण. गाईस, बघा आता श्रेय घ्यावाला आली. <laughs> मध्ये मध्ये नेते श्रेय घ्यावाला. <laughs> गाईस, झाली आता बहुतेक. तर काळजी कारली जराशी चाकाला. ओके झाले, फक्त गरम आहे. टेस्ट बघ, टेस्ट येरी होशील, येरी होशील तुझ्या हाताला अशी आवडी बाई टेस्ट होत नाही. नंतर बरी झालं जेवायला देणार नाही म्हणा. <laughs> कशी लागते सांग मला. आता भारीच लागली, मी घेतली म्हणून आता मोहिनीच पण घेतलाय मी मोहिनीच. मग खायला म्हणा. तुझे टेस्ट करून बघलीस का नाही कशी लागते?
मी जेवते आता.
तू काय समजा, तुला माहिती आहे माझे टेस्ट कसे आहे. ती काही नाही, ती लाजतंय. <laughs> भारीच आहे आजचा कसा तो घरात मिक्सर होता ना, काला विलवला ना ते सगळा, त्याने टेस्ट वाढते.